नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आवडती शेपूची भाजी सर्व आवडीने खातील अशी बनवणार आहोत. अगदी साधी सोपी recipe आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. याआधी मी मसूर डाळीत ही शेपू बनवली होती. आता आपण मूग डाळीतली शेपू बनवणार आहोत बघा. तर सर्वात आधी तर शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून घेतली आहे आणि आता बारीक अशी चिरून घेते. कोणत्याही पालेभाज्या आधी स्वच्छ निवडून धुवून घ्यायच्या आणि नंतर मग अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. कमी साहित्यामध्ये ही भाजी होते झटपट, म्हणजे फार असे मसाले नाही किंवा फार साहित्य लागत नाही, कोणतं वाटणही लागत नाही या भाजीला. अगदी सहज आपण ही पटापट भाजी बनवू शकतो. तर ही भाजी मी चिरून घेतली आहे. मुगाची डाळसुद्धा मी भिजवत घातली होती. अगदी पाच दहा मिनटं भिजवून घ्यायची, म्हणजे छान शिजते. इकडे कढईसुद्धा ठेवली आहे गॅसवर. आता आपण या कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम होते तोवरती आपण बारीक जो लसूण आहे तो बारीक कट करून घेणार आहोत, चिरून घेणार आहोत. लसूण भरपूर घ्यायचा, कारण आपण फक्त लसूणच या फोडणीमध्ये टाकणार आहोत, त्यामुळे लसणाची चव लागणार आहे. थोडा जास्त घ्या नेहमीपेक्षा. सकाळी घाई गडबड म्हणजे सकाळी आपल्याला घाई गडबड असते, त्यावेळेस तुम्ही ही भाजी टिफिनला बनवून देऊ शकता, इतकी पटकन होते. आता हा लसूणसुद्धा बारीक कट करून झाला आहे. आपण हा लसूण जो आहे तो या तेलामध्ये टाकून घेऊ. लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला असा भाजून घ्यायचा. लसूण मस्त परतून तयार झाला आहे. यामध्ये आपण टाकू हळद, अर्धा चमच हळद टाकली आहे आणि ही चिरलेली भाजी टाकायची.
आता ही भाजी थोडीशी आपण परतून घेऊ तेलावर. आता भाजी परतली की ही भिजवलेली मुगाची डाळ टाकायची आहे. आता इथे तुम्ही मुगाची डाळ कमी जास्त करू शकता. मी अर्धी वाटी एवढी मुगाची डाळ घेतली आहे एक जुडी शेपूसाठी. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आता टाकायचं आहे लाल तिखट. तिखट मी एक मोठा चम्मच एवढं घेतलं आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकत आहे आणि थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ, म्हणजे डाळ शिजेल इथपर्यंत पाणी टाकायचं. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी शिजून घ्यायची. जोपर्यंत ही मुगाची डाळ छान अशी शिजत नाही तोपर्यंत भाजी शिजून घ्यायची आहे. साधारण चार ते पाच मिनिटात डाळ शिजते. आता झाकण ठेवून देऊ आपण आणि ही भाजी शिजवून घेऊ. आता एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत बघा. आपण ही भाजी चेक करूया. खूप जास्त सुद्धा शिजवायचं नाही आपल्याला या भाजीला. अशी मोकळी मोकळी झाली पाहिजे मुगाची डाळ, म्हणजे छान लागते खायला. तर इथे पहा सर्व पाणी आटलेलं आहे आणि छान अशी ही मोकळी झालेली आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी खाण्यासाठी तयार झाली. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागते, टिफिनलाही देऊ शकता. तर अशी ही कमी साहित्यामध्ये चवदार भाजी तयार झाली आहे. कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.